तर हाय सर्वांना, आता स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. अजून तर काय ही काय घरी वगैरे काय आले नाही. आता वाजलेत आठ. तर बघूया, वाट बघते. वाट बघून मग प्रांजलचं तोंड तर लगेच कसं तरी बारीक होतं, लगेच लगेच विचारते फोन कर फोन कर. आता ते फोन नाही उचलत ते आता आपली चुकी का नाही चुकी ना. तर जाऊ द्या, आता काय करू शकत नाही, मी काहीच बोलू शकत नाही, काहीच नाही. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतेच. पण म्हटलं बरेच जण कमेंट करायला लागले, ताई व्हिडिओ का नाही पोस्ट करत आहे, ताई व्हिडिओ का नाही पोस्ट करत आहे. तर त्याचं कारण तुम्हाला आज सांगते, काय झालं कसं झालं आणि ताई व्हिडिओ का नाही पोस्ट करत आहे. थोडंसं मोजक्याच सांगते, थोडंसंच. तर ताईंचं व्हिडिओ पोस्ट न करण्याचं कारण असं सांगते सांगते. तर म्हणजे त्यांना <laughs> सांगू का नको सांगू का नको, तर त्यांना पिक्चरसाठी हे आलंय, टी व्हीत जाण्यासाठी ऑफर, म्हणून त्या ताई झाल्यात हिरोईनसारख्या. मी पण झाले होते हिरोईनसारखे, आता ताई पण हिरोईनसारख्या झाल्या आहे का नाही. प्रांजलने बघितलं हिरोईन झालेलं, आम्ही दोघी हिरोईन झालो होतो.
एक शॉर्ट घातलेले
तर हिरोईनसारखं झालतो आम्ही आज. आज आम्ही म्हणजे आमच्या
त्या मावशीने ना.
तर आमची एक मैत्रीण आहे, तर तिने आम्हाला तिचा एकदम छान ड्रेस दिला होता. तर एकदमच छान वाटलं, हिरोईनीसारखं लुक आलं होतं. तर माझ्यापेक्षा ताईला छान दिसत होते, असं वाटत होतं खरंच म्हणजे नाही का एखाद्या हिरोईनीसारखं, जसं काही त्यांना हिरोईनचं लुकच असतं तसं वाटत होतं, आहे का नाही बा? मग मम्मा कशी दिसत होती? छान दिसत होती का मम्मा ना? तर त्यांचं चाललेलं आहे जर्नी स्टार्ट, म्हणजे जर्नी चालू झालेली आहे. तर ते त्यांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणच कोणती जर्नी त्यांनी कशी तयार कशी केली, कसं काय काय केलं त्यांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच. त्यांना तर म्हटलं चालू करा म्हटलं व्हिडिओ, थांबवू नका, कारण की बरेच दिवस झालं, म्हणजे पूर्ण मागचा महिना त्यांनी व्हिडिओ नाही पोस्ट केले, प्लस हा पण महिना, तर दोन तीन महिने काय दोन महिने झाला असेल, दीड महिना ते व्हिडिओ नाही पोस्ट करत आहे. पण मी त्यांना म्हटलं काढत जा काढत जा, कारण आता कवर ना, आता आपलं इन्कम चालू असतं त्याच्यातून आपण स्टॉप घेतल्यावरती मग आपलं कसं व्ह्यूवर पण परिणाम होतो आणि व्हिडिओला व्ह्यू पण नाही असं होतं. तर त्यांना सांगितलं, आमची मैत्रीण आहे तिने पण सांगितलं आजपासून तो व्हिडिओ चालू करायला चालू कर. तर त्यांनी एकदम छान असा सुंदर ड्रेस घातला होता, पण दाखवणार नाही व्हिडिओमध्ये, कारण आपण कधी असं काही घातलेलं नाही, त्याच्यामुळे ते सोशल मीडियावर दाखवायला पण आपल्या पर्सनॅलिटीला ते शोभून नाही दिसत, कारण घरची कधी कधी गावी गेलेले सगळे ते व्हिडिओ बघतील, त्याच्यामुळं तुम्ही जसं आम्हाला आधीपासून बघताय त्याच्यामुळं ते असं अचानक असा ड्रेस घातल्यावर तुम्हाला पण ते बघताना जरा वेगळं वाटेल आणि आम्हाला पण ते पोस्ट करताना जरा वेगळं वाटेल. जर आपण जर पहिल्यापासून जर तसे ड्रेस वगैरे घातले असते तर काय नसतं वाटलं ना, पण आपण कधी ते घातलंच नाही, त्याच्यामुळं जरा वेगळं वाटत आणि घरचे बघतात, त्याच्यामुळे त्यांना वाटेल बघा आम्ही गावाला गेल्यानंतर असं काही काही चालू झालं यांचं. तर असो, तर त्यांची जर्नी आहे. आता एक महिन्याची जर्नी पूर्ण झाली, आता दुसऱ्या महिन्याची जर्नी लवकरच चालू होईल. तर त्यांच्या जर्नीचा काय काय झालं आहे ते तो तुम्हाला त्यांच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगाल. पण असा हा एक प्रकार आहे. तर <clears throat> ते त्याच्यामुळे त्या व्हिडिओ नाही पोस्ट करत आहे. आणि त्यांना म्हटलं पण आज चालू करा, कवर गॅप घेतात, मग त्या त्यांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतील त्यांची जर्नी कोणती आहे, कशी चालू केली आणि आता कुठपर्यंत थांबली आहे ते तुम्हाला सर्व सांगतील. आणि एवढं छान दिसते म्हटलं, खरं पिक्चरचीच ऑफर येईल म्हटलं, <laughs> थंबनेल वगैरे असं नाही का छान वाटतं ना, असं हिरोनीसारखं लुक दिसतं ना. तर माझं काही नाही एवढं वाटलं बरं का, कारण माझे केसच जरा प्रॉब्लेम देत आहेत. माझ्या केसांचंच लय झाप वाटत होतं, एकदम असे भरगच्च वाटत होते, जाड जाड वाटत होते. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या घरामध्ये असं घालणं म्हणजे ताईंचं कसं, ताईंच्या घरात म्हणजे तिकडं एकदम फ्रेंडली स्वभाव आहे, तसं ह्यांचा तुम्हाला माझी साडी घातली तरी प्रॉब्लेम झाला होता, ते तर घातल्यावरती कसं होईल, बापरे बापरे. तर आता अजून काही ते काय आलेलं नाही. प्रिशा झोपली, प्रिशाचा झोपेचा टायमिंग तर चेंजच झाला. तिला रडली मगाशी, मी तिला ना ओरडली, त्याच्यामुळे ती रडून रडून झोपून घेतलं. आणि प्रिशाला प्रांजलला तर लगेच टेन्शन येतं, कमून नाही आले पप्पा, कमून नाही आले पप्पा, फोन का नाही उचलत ते, अजून तर नाही आले. मी तर ना खरंच टेन्शन घेणं सोडून दिलं. आता कसं काय करू, काय टेन्शन घेणं मला जमतच नाहीये. व्हिडिओ त्याच्यामुळे मी त्याच्यामुळे व्हिडिओ पोस्ट करणं बंद केले. म्हटलं नको, जास्त दबाव आल्यावानी होतो मला, बाकी काय नाही. काय सांगू, कसं सांगू, म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण झाकून ठेवायची, झाकून ठेवायची, झाकून ठेवायची. म्हणजे त्यांनी कसं करायचं, महिनाभर चांगलं वागायचं, परत एक दिवस असा येतो की परत ते तसंच वागायचं. मग त्याच्यामध्ये जास्त डोक्यात बसल्यावानी येतं. म्हटलं अरे आपण ह्या माणसाला किती सांगितलं तरी ते काय ऐकत नाहीत. डोक्याची नाही, मी जास्त बोलत पण नाही. तर आता ना काय झालं, मला भाजी आणायला जायचे, दूध नाही पोरीना सकाळच्याला, काहीच नाही. आता प्रिशा झोपली ना, मला आणू शकत. आता जसं एवढं रात्रीचं खाली जाणं म्हणजे पण कसं नाही जात मी कधी, एवढ्या रात्रीचं कधी खाली गेले नाही एवढं, म्हणजे कसं पोरींना घेऊन तर गेलेलं नाही. जायचं असेल तर मी ताईंना फोन करते, ताई आपल्याला भाजीला वगैरे जायचे. मी असं पोरींना घेऊन एकटे ते गेले, कारण ना आपलं तर माहिती तुम्हाला इथं main highway, direct station highway, भरपूर प्रमाणात गर्दी असते. सहाच्या पुढं तर लई प्रचंड गर्दी असते. तिथं फक्त सिंगल माणूस जाऊ शकतं, लहान लेकरांना घेऊन कोण नाही, एक कडेवर एक हातावर, हाताला धरलेलं, या हातात भाजीची पिशवी, तर नाही जाऊ शकत ना. तर आता बघूया, वाट बघते, दूध नाही सकाळच्याला, पुरीनं दूध लागन चहा नाश्ता करायला. आणि अजून तर ह्यांचा काय पत्त्या नाही आ यायचा. थोडा वेळ वाट बघणार नाही तर मग मला पुरीनं घेऊन खाली जावं लागेल दूध वगैरे आणायला. अजून मी स्वयंपाक नाही केला, भाजी बनवायची. आपण कोणाच्या भरोश्यावर बसतो ह्यांच्यावरती, की संध्याकाळी आल्यावरती हे भाजीला वगैरे घेऊन येते.
म्हणजे एक प्रकारे हे कसं उपाशी बसण्याची लक्षणं असते, बाकी काही नाही. आणि फोन नाही उचलत ती, काहीच नाही करत ती, करणार काय आपण. आणि त्यांचं कसं आई गेल्यावरती असं त्यांचं चालू होते नाटकी. जाऊ द्या, सांगा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कधी येते कधी नाही. आता बघू. चहाची तर लय तलब झाली मला, चहा प्यायचा आहे. प्रिशा मॅडम झोपली इथं निवांत, सव्वा झोपल्या आठ वाजता, तर रात्रीची काही ती झोपायची नाही, निवांत झोपली. ताई आल्या होत्या इकडं, थोड्या वेळ बसल्या, पाच सहा साडेपाच वाजेपर्यंत बसल्या, नंतर गेल्या त्या पण. मग घर मोकळं मोकळंच वाटायला लागलं. आणि ती प्रांजल प्रिशा जास्तच रडायला लागली दादा गेल्यावर, तिला नाही का वेगळंच वाटायला लागलं नाही का, ताई गेली, मम्मा गेली, दादा गेला. आणि ती बोलली मला दादाला मॅजिक दाखवायची होती, मॅजिक दाखवायची होती. आणि मग नुसती रडायला लागली. मग मी तिला फटका ठेवून, मग ती जास्तच रडली आणि मग झोपी गेली. लेकरू कसं रडल्यावर लगेच झोपी जातं, मग झोपली. आता उठवावं लागेल सव्वा. मला ना असं लगेच कसं तरी व्हायला लागतं, धक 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 धक. काय माझं हृदय तसं आहे, काहीच नाही करू शकत मी आता, काहीच नाही, काय करणार. मला ना डोकं दुखतं असं विचार जास्त विचार केल्यावर. तर चला बाय बाय, सांगते तुम्हाला नंतर. अजून थोडा वेळ वाट बघा, मी तुम्हाला सांगते अपडेट. मी मस्त मध्ये व्हिडिओ नाही काढायचे नाही काढायचे ह्याच्यावर, पण असे जे दृश्य दिसायला लागते ना मला, त्याच्यामुळं ना ते व्हिडिओ काढावायचे मला भाग पाडावं लागतं, बाकी काही नाही. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्रिश प्रांजलला म्हटलं माझा व्हिडिओ पर्यंत आवाज कमी कर, तिने आवाज केला मला. प्र- प्रांजलला प्रिशाला हे व्हिडिओ लय आवडते पनवीत प्रसादची, सारखं टीव्हीवर तेच चालू असते दिवसभर, कंटाळा पण येत नाही तिला, तोच व्हिडिओ चालू. चल बाय बाय. हे कर बा आवाज मोठा.